आपण पाहता एम एच एकवीस जालना मराठी लाईव्ह चॅनल. सविस्तर माहिती. अब्दुल शकूर देशमुख उर्दू माध्यमिक शाळा एकता कला व विज्ञान महाविद्यालय अनवा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. या जयंतीसाठी हजर असलेले शिक्षक मुदस्सर देशमुख, झाकीर पठाण, खलील शेख, अब्रार देशमुख, निसार शेख, शिपाई आजम देशमुख, अनिस शेख, शिपाई गैरहजर, शेख रहीम, शाहीन बेगम, शेख खलील, तंजिला देशमुख, नाझेम पठाण, मोहीम बानो. काही शिक्षक गैरहजर व काही शिक्षक जयंतीला यांची उपस्थिती लाभली. तसेच एकता कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय उर्दू यांच्या मा यांच्या आंबेडकर जयंती निमित्त काही शिक्षक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त गैरहजर. शिरीन देशमुख, शेख मकसूद, शेख इब्रान, शेख अबुबकर तसेच शेख नावीद महत्त्वाचं प्राचार्य पद हे सुद्धा ह्या जयंतीला गैरहजर असल्याचे दिसून आले. तसेच ह्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गैरहजर शिक्षक भरघोस पगार असूनही आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक नसल्याचे दिसून येते. अशा शिक्षकांचा समाजावर काय परिणाम पडणार? महामानवाची जयंती जगात साजरी होत असताना अब्दुल शकूर देशमुख माध्यमिक शाळा व एकता कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय गांभीर्य नसल्याचे चित्र दिसून येत आहे. संबंधित शिक्षण विभागाने संबंधित शिक्षकावर चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी. कार्यालयाचे मुख्य प्रमुख शेख नावीद प्राचार्य हे स्वतः गैरहजर होते. समाजाला दिशा देणारे शिक्षक दिशाभूल करत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची शिकवण विद्यार्थ्यांमध्ये कशी रुजवेल हे सविस्तर बातमी पाहण्यासाठी आपण एम एच एकवीस जालना लाईव्ह मराठी चॅनलला भेट द्या.